पहा, मी पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बैठकीत बोलत होतो. ही काही जाहीर सभा नव्हती. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठंतरी कार्यकर्त्याची मरगळ झटकावी या हेतूनं ही बैठक आयोजित केलेली होती आणि त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये कसं मतदान घ्यावं लागतं याच्याविषयी विनोदाने मी ते बोललो. मी त्याचं काय सिरियस बोलण्याचं, एक कार्यकर्त्यांना हसवण्यासाठी सभेमध्ये जरा मरगळ झटकावी कार्यकर्त्यांनी म्हणून ते बोललो होतं. त्याचं काही एवढं बातमी करण्यासारखं काही नाही आहे. आजकाल इलेक्शनमध्ये अनेक गोष्टी कराव्या लागतात असं मला पर्यायाने सांगायचं होतं, परंतु मी कुठेही अशा निवडणुका मी लढवल्यात आणि जिंकल्यात असं म्हणलं नाही. एक जनरल इलेक्शनमध्ये काय करावं लागतं, कशा पद्धतीनं मतदान घ्यावं लागतं याचा मी विनोदाने उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे या वक्तव्याला फार काही सिरियसली घ्यावं असं मला वाटत नाही. परंतु मीडियाने कशामुळं सिरियसली घेतलं आहे आणि वर्तमानपत्रातही याच्या बातम्या का केल्या गेल्या आहेत याच्यामागं मला वाटतं की माझे राजकीय विरोधक असावेत.